नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, SD publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सोलापूर जिल्ह्याविषयी सविस्तर माहिती. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण प्रश्नोत्तररूपाच्या स्वरूपात बघणार आहोत आणि पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण त्या विद्यार्थ्याने ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलेला आहे त्या जिल्ह्याविषयी संपूर्ण माहिती असणे गरजेचे आहे. त्यासाठी आपण आज सोलापूर जिल्ह्याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. तर सोलापूर जिल्ह्याचे मुख्यालय कुठे आहे विद्यार्थी मित्रांनो? तर सोलापूर याच ठिकाणी आहे. त्यानंतर सोलापूर जिल्ह्याचे क्षेत्रफळ हे 14,895 चौरस किलोमीटर एवढे आहे. परीक्षेमध्ये असा देखील प्रश्न विचारू शकतात की सोलापूर जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती आहे, तर 14,895 चौरस किलोमीटर एवढे आहे. आणि सोलापूर जिल्ह्याची लोकसंख्या किती आहे, तर 43,17,756 एवढी लोकसंख्या आहे सोलापूर या जिल्ह्याची. किती आहे लोकसंख्या, तर 43,17,756 एवढी सोलापूर या जिल्ह्याची लोकसंख्या आहे. त्यानंतर परीक्षेमध्ये 100% येणारा प्रश्न म्हणजेच कोणता, तर सोलापूर या जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत, तर सोलापूर या जिल्ह्यामध्ये एकूण 11 तालुके आहेत. तर एकूण 11 तालुक्यांपैकी आपण सर्व तालुके या ठिकाणी बघणार आहोत. त्यापैकी पहिला जो तालुका आहे तो आहे उत्तर सोलापूर, त्यानंतर दक्षिण सोलापूर, पंढरपूर, बार्शी, मंगळवेढा, माढा, करमाळा, अक्कलकोट, माळशिरस, मोहोळ आणि सांगोला असे एकूण 11 तालुके आहेत. लक्षात ठेवायचं आहे, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, पंढरपूर, बार्शी, मंगळवेढा, माढा, करमाळा, अक्कलकोट, माळशिरस, मोहोळ, सांगोला असे एकूण सोलापूर या जिल्ह्यामध्ये 11 तालुके आहेत. त्यानंतर सोलापूर या जिल्ह्यामध्ये प्रमुख पिके कोणती कोणती घेतली जातात, तर ज्वारी, बाजरी, गहू, ऊस, कापूस, द्राक्ष, बोर अशा प्रकारची प्रमुख पिके या ठिकाणी घेतली जातात. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रमुख नद्या कोणकोणत्या आहेत विद्यार्थी मित्रांनो, तर भीमा, सीना आणि बोरी या प्रमुख नद्या आहे. या ठिकाणी आपण सविस्तर बघणार आहोत की भीमा ही नदी पंढरपूरला आल्यानंतर त्याचे नाव चंद्रभागा असे का पडलेले आहे. तर प्रश्नोत्तराच्या स्वरूपातील व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छिते की जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची आणि अचूक वाटत असेल तर SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर विद्यार्थी मित्रमैत्रिणी, सुरुवात करूयात आजच्या प्रश्नोत्तराच्या स्वरूपातील व्हिडिओला. तर या व्हिडिओतील पहिला प्रश्न आहे की सोलापूर जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, आपण आत्ताच बघितले आहे की सोलापूर या जिल्ह्यामध्ये एकूण 11 तालुके आहेत. लक्षात ठेवायचं आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण 11 तालुके आहेत. त्यानंतरचा दुसरा जो पॉईंट आहे ते आहे सोलापूर जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर एवढे आहे.
तर आपण बघितले आहे की सोलापूर या जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ हे 14,895 चौरस किलोमीटर एवढे आहे. हे प्रश्न लक्षात ठेवायचे विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये आलेले आहे आणि इथून पुढे सुद्धा येण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत. त्यानंतरचा 3 नंबरचा जो प्रश्न आहे ते आहे 9 ते 11 मे रिकामी जागा हे 3 दिवस रामकृष्णजी जाजू यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने सोलापूर जिल्ह्यात कारभार सांभाळलेला आहे. तर आपल्याला इथे वर्ष सांगायचं आहे, साल. 9 ते 11 मे रिकामी जागा हे 3 दिवस म्हणजे 9 ते 11 या 3 दिवसामध्ये रामकृष्णजी जाजू यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने सोलापूर जिल्ह्याचा कारभार सांभाळलेला आहे. तर तो कधी? तर 1930मध्ये. 9 ते 11 मे 1930 हे जे 3 दिवस आहे त्यामध्ये रामकृष्ण जाजू यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने सोलापूर जिल्हा कारभार सांभाळलेला आहे. त्यानंतरचा चौथा प्रश्न आहे की रिकामी जागा रोजी ब्रिटिश शासनाने सोलापुरात मार्शल लॉ पुकारला होता. तर कधी पुकारला होता ब्रिटिश शासनाने सोलापुरामध्ये मार्शल लॉ? तर मार्शल लॉ हा 13 मे 1930 या दिवशी ब्रिटिश शासनाने सोलापुरात मार्शल लॉ पुकारला होता. ही डेट लक्षात ठेवायचं आहे, परीक्षेमध्ये हमखास प्रश्न विचारला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण मार्शल लॉबद्दल माहिती बघूयात. तर मार्शल लॉ सोलापूर या जिल्ह्यामध्ये कधी पुकारला होता? तर 13 मे 1930 या दिवशी. ब्रिटिशांच्या 150 वर्षांच्या राजवटीमध्ये मार्शल लॉची अंमलबजावणी झालेले भारतातील एकमेव शहर म्हणजेच ते सोलापूर हे शहर आहे, अशी ऐतिहासिक नोंद झालेली आहे. त्यानंतर या लढ्यात म्हणजेच 12 जानेवारी 1931 रोजी मल्लप्पा धनशेट्टी, किसन सारडा, जगन्नाथ शिंदे आणि कुर्बान हुसेन या 4 क्रांतिकारकांना फाशी देण्यात आलेली आहे. ही नावं लक्षात ठेवायची आहे. एक आहे मल्लप्पा धनशेट्टी, त्यानंतर दुसरे आहे किशन सारडा, त्यानंतर जगन्नाथ शिंदे आणि जे चौथे जे आहे ते आहेत कुर्बान हुसेन. या चार क्रांतिकारकांना 12 जानेवारी 1931मध्ये फाशी देण्यात आलेली आहे. आणि मार्शल लॉ कधी पुकारला होता? तर 13 मे 1930 या दिवशी. ही डेट लक्षात ठेवायची आहे, परीक्षेमध्ये हमखास विचारली जाते. त्यानंतरचा 5 नंबरचा जो प्रश्न आहे तो आहे रिकामी जागा जिल्ह्याच्या पश्चिमेस पुणे, सातारा व सांगली हे जिल्हे आहेत. तर या ऑप्शन्सपैकी असा कोणता जिल्हा आहे की ज्या जिल्ह्याच्या पश्चिमेला पुणे, सातारा आणि सांगली हे जिल्हे आहेत? तर सोलापूर या जिल्ह्याच्या पश्चिमेला पुणे, सातारा, सांगली ही जिल्हे आहेत. त्यानंतरचा पुढचा 6 नंबरचा प्रश्न आहे की उत्तर सोलापूर व दक्षिण सोलापूर या तालुक्यांचे मुख्य ठिकाण कोणते आहे? तर ते आहे सोलापूर हीच उत्तर आणि दक्षिण सोलापूरच्या तालुक्यांची मुख्य ठिकाणं आहेत. त्यानंतरचा 7 नंबरचा प्रश्न आहे की सोलापूर जिल्ह्याचा मध्यभाग रिकामी जागा यात येतो. तर सोलापूर जिल्ह्याचा मध्यभाग हा भीमा नदीच्या खोऱ्यांचा प्रदेश यामध्ये येत असतो. सोलापूर जिल्ह्याचा मध्यभाग हा भीमा नदीच्या खोऱ्यांचा प्रदेश यामध्ये येत असतो.
त्यानंतरचा पुढचा 8 नंबरचा प्रश्न आहे की सोलापूर जिल्ह्यातील रिकामी जागा ही मुख्य नदी आहे. सोलापूर जिल्ह्यातील रिकामी जागा ही मुख्य नदी आहे. तर कोणती नदी आहे ती? तर ती आहे भीमा ही नदी सोलापूर या जिल्ह्यातील मुख्य नदी आहे. त्यानंतर 9 नंबरचा प्रश्न आहे, रिकामी जागा नदीचा उगम पुणे जिल्ह्यातील भीमाशंकर येथे होतो. तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की भीमा या नदीचा उगम पुणे जिल्ह्यातील भीमाशंकर येथे होतो. या ठिकाणी आपल्याला ऑप्शन दिले आहे गोदावरी, कृष्णा, भीमा आणि यापैकी नाही. तर भीमा या नदीचा उगम पुणे या जिल्ह्यातील भीमाशंकर येथे झालेला आहे. हे झाले या प्रश्नाचे उत्तर. त्यानंतरचा पुढचा 10 नंबरचा प्रश्न आहे की भीमा नदी सोलापूर जिल्ह्यातून रिकामी जागाकडून आग्नेयकडे वाहते. तर लक्षात ठेवायचं आहे की भीमा नदी सोलापूर जिल्ह्यातून म्हणजेच आग्नेयकडून, लक्षात ठेवायचं आहे की वायव्येकडून आग्नेयकडे वाहते. भीमा नदी ही सोलापूर जिल्ह्यातून वायव्येकडून आग्नेयकडे वाहते. इथे लिहूयात आपण, वायव्येकडून आग्नेयकडे वाहते. तर या ठिकाणी आपण भीमा नदीबद्दल सविस्तर माहिती बघूयात की भीमा नदीचा उगम हा महाराष्ट्रातील पुणे या जिल्ह्यातील भीमाशंकर येथे झालेला आहे. आणि भीमा या नदीची एकूण लांबी किती आहे विद्यार्थी मित्रांनो? तर 860 एवढी आहे. 860 किलोमीटर एवढी भीमा या नदीची एकूण लांबी आहे. त्यापैकी म्हणजेच 860 किलोमीटर यापैकी महाराष्ट्रामध्ये किती लांबी आहे? तर महाराष्ट्रामध्ये एकूण लांबी आहे 451 किलोमीटर एवढी आहे. एकूण लांबी किती आहे? तर 860 किलोमीटर एवढी भीमा नदीची लांबी आहे. त्यापैकी महाराष्ट्रामध्ये 451 किलोमीटर एवढी लांबी आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण नदी प्रणालीवरती sdpublication या चॅनलवरती व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्यावरती तुम्हाला एक ट्रिक सांगितली आहे, जेणेकरून तुम्ही परीक्षेमध्ये तुम्हाला नद्यांचा क्रम आणि त्यांची लांबी हे सर्व माहिती तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि sdpublication या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतरचा 11 नंबरचा प्रश्न आहे की रिकामी जागा जवळ भीमा नदीच्या पात्राचा आकार चंद्रकोरीप्रमाणे आहे, म्हणून त्या ठिकाणी भीमा नदीस चंद्रभागा म्हणतात. तर पंढरपूर या ठिकाणी पंढरपूरजवळ भीमा नदीच्या पात्राचा आकार चंद्रकोरीप्रमाणे आहे, म्हणून त्या ठिकाणी भीमा नदीस चंद्रभागा असे म्हटले जाते. त्यानंतरचा 12 नंबरचा प्रश्न आहे की भीमा नदीस नीरा व मान या उपनद्या रिकाम जागाकडून मिळतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी भीमा नदीबद्दल एकदा माहिती बघूयात, जेणेकरून तुम्हाला हे सर्व प्रश्न सोपे वाटणार आहेत.
आता आपण फक्त भीमा नदीबद्दलच माहिती बघणार आहोत. महाराष्ट्रातील इतर सर्व नद्यांबद्दल माहिती मिळवण्यासाठी sdpublication या चॅनलवरील महाराष्ट्रातील नदी प्रणाली यावरील तुम्ही व्हिडिओ बघा, त्यामध्ये मी सविस्तर माहिती दिलेली आहे. तर आता आपण भीमा नदीबद्दल बघूयात. तर भीमा नदीची एकूण जी लांबी आहे ती आहे 860 किलोमीटर. त्यापैकी महाराष्ट्रामधील लांबी किती आहे तर 451 किलोमीटर. आणि भीमा नदीचे उगमस्थान कुठे आहे तर पुणे जिल्ह्यातील सह्याद्री पर्वतात भीमाशंकर येथे. लक्षात ठेवायचं आहे, तुम्हाला पर्वत देखील विचारू शकतात. तर पुणे जिल्ह्यामध्ये सह्याद्री पर्वतात भीमाशंकर या ठिकाणी भीमा नदीचा उगम झालेला आहे. त्यानंतर दुसरा जो पॉईंट आहे ते आहे महाराष्ट्रातील लांबी. महाराष्ट्रातील भीमा नदीची एकूण लांबी आहे 451 किलोमीटर. त्यानंतर क्षेत्रफळ किती आहे तर 46,184 चौरस किलोमीटर हे भीमा नदीचे क्षेत्रफळ आहे. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे की भीमा नदी कोणकोणत्या जिल्ह्यामधून वाहते, तर भीमा नदीचा उगम हा पुणे या जिल्ह्यामध्ये होतो. तर पुणे जिल्ह्यामध्ये भीमा नदी वाहते. त्यानंतर अहमदनगर, बीड, उस्मानाबाद, सोलापूर, पंढरपूरजवळ चंद्रकोरी आकार म्हणून त्याला चंद्रभागा असे नाव दिलेले आहे. आपण आत्ताच प्रश्न बघितला आहे की पंढरपूर या ठिकाणी नदीचा आकार चंद्राप्रमाणे झाल्यामुळे त्या ठिकाणी पंढरपूरला भीमा नदीला चंद्रभागा असे म्हटले जाते. त्यानंतर भीमा नदीचे उपखोरे, त्याला भीमा खोरे आणि सीना खोरे असे देखील म्हटले जाते. त्यानंतर उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या, भीमा नदीला उजव्या किनाऱ्याने उजव्या बाजूने मिळणाऱ्या उपनद्या कोणत्या आहेत तर मुळा, मुठा, इंद्रायणी, पवना, कर्रा, नीरा आणि मान ह्या भीमा नदीला उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या आहेत. त्यानंतर डाव्या बाजूने मिळणाऱ्या उपनद्या, या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की उजव्या आणि डाव्या, तर डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या कोणत्या आहेत तर कुरगुडी, मीना, पुष्पावती, घोड, बोरी, भोगावती या भीमा नदीच्या डाव्या बाजूने मिळणाऱ्या उपनद्या आहेत. त्यानंतर आपण भीमा या नदीबद्दल विशेष माहिती बघणार आहोत की कर्नाटकमधील रायचूरजवळ कुरगुडी येथे कृष्णा व भीमा नद्यांचा संगम झालेला आहे. लक्षात ठेवायचं आहे की भीमा नदीचा उगम हा पुणे जिल्ह्यात सह्याद्री पर्वतात भीमाशंकर या ठिकाणी झालेला आहे आणि कर्नाटकमधील रायचूरजवळ कुरगुडी येथे कृष्णा व भीमा नद्याचा संगम झालेला आहे आणि या संगमाला निवृत्ती संगम म्हणून ओळखले जाते. लक्षात ठेवायचं आहे की या कृष्णा व भीमा नद्याच्या संगमाला निवृत्ती संगम असे म्हटले जाते. त्यानंतर लक्षात ठेवायचं आहे की भीमा नदी ही कृष्णा नदीची उपनदी आहे. भीमा नदी ही कृष्णा नदीची उपनदी आहे.
भीमा नदी ही कृष्णा नदीची उपनदी आहे. लक्षात ठेवायचा आहे, परीक्षेमध्ये येणारा हा प्रश्न आहे. त्यानंतरचा 12 नंबरचा प्रश्न आहे की भीमा नदीस नीरा व मान या उपनद्या रिकामी जागा कडून मिळतात. तर आपण आताच बघितले आहे की भीमा नदीस नीरा व मान या उजव्या बाजूने मिळणाऱ्या उपनद्या आहेत. म्हणजेच काय तर पश्चिमेकडून नीरा व मान या उपनद्या भीमा नदीला मिळतात. तर त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की भीमा नदीस सीना व बोरी या उपनद्या रिकामी जागा कडून मिळतात. तर भीमा नदीस सीना व बोरी या उपनद्या उत्तरेकडून मिळत असतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की नीरा व भीमा यांचा संगम रिकाम जागा या तालुक्यात झाला आहे. तर नीरा व भीमा यांचा संगम माळशिरस या तालुक्यामध्ये झालेला आहे. आपण बघितले आहे की सोलापूर या जिल्ह्यामध्ये एकूण 11 तालुके आहे, त्यापैकी माळशिरस हा एक तालुका आहे आणि माळशिरस या तालुक्यामध्ये नीरा व भीमा या नद्यांचा संगम झालेला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, सोलापूर जिल्ह्याचे हवामान सर्वसाधारणपणे रिकामी जागा आहे. तर सोलापूर जिल्ह्याचे हवामान हे सर्वसाधारणपणे उष्ण व कोरडे आहे, लक्षात ठेवायचं आहे. तर या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याच्या हवामानावरती अजून दोन प्रश्न तयार होतात. विद्यार्थी मित्रांनो, काळजीपूर्वक लक्ष द्यायचे आहे. पहिला प्रश्न आहे की सर्वात कमी पावसाचा जिल्हा कोणता आहे? तर महाराष्ट्रातील सर्वात कमी पावसाचा जिल्हा हा सोलापूर हा जिल्हा आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वाधिक तापमान असणारा जिल्हा कोणता आहे? तर तो देखील सोलापूर हाच जिल्हा आहे. या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आणि सोलापूर जिल्ह्याचे हवामान सर्वसाधारणपणे उष्ण व कोरडे आहे. त्यानंतरचा 16 नंबरचा प्रश्न आहे की साधारणपणे सोलापूर जिल्ह्यात पावसाचे प्रमाण हे रिकामी जागा आहे. तर तुम्ही बघू शकता की सोलापूर या जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण हे अत्यंत कमी आहे, म्हणजेच सर्वात कमी पावसाचा जिल्हा हा सोलापूरच आहे. त्यानंतर 17 नंबरचा प्रश्न आहे की सोलापूर जिल्ह्यात रिकाम जागा येथे माळढोक पक्षी अभयारण्य आहे. तर सोलापूर या जिल्ह्यामध्ये नान्नज या ठिकाणी माळढोक पक्षी अभयारण्य आहे. परीक्षेमध्ये येणारा हा प्रश्न आहे. त्यानंतरचा 18 नंबरचा प्रश्न आहे की सोलापूर जिल्ह्यात रिकाम जागा या तालुक्यात एकरूख व हिंगणी येथे तलाव आहे. तर कुठे आहे? तर सोलापूर या जिल्ह्याच्या उत्तर सोलापूर या तालुक्यामध्ये एकरूख व हिंगणी येथे तलाव आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे 19 नंबरचा प्रश्न आहे की सोलापूर जिल्ह्यात रिकाम जागा या तालुक्यात पाथरी येथे तलाव आहे. सोलापूर या जिल्ह्यात बार्शी या तालुक्यामध्ये पाथरी या ठिकाणी तलाव आहे. त्यानंतर 20 नंबरचा प्रश्न आहे की सोलापूर या जिल्ह्यामध्ये रिकाम जागा या तालुक्यातील आष्टी येथे तलाव आहे. तर कोठे आहे? तर मोहोळ या तालुक्यातील आष्टी या ठिकाणी तलाव आहे.
त्यानंतरचा पुढचा जो प्रश्न आहे की सोलापूर या जिल्ह्यामध्ये रिकामी जागा या तालुक्यात बुद्धिहाळ येथे तलाव आहे. तर सोलापूर या जिल्ह्याच्या सांगोला या तालुक्यामध्ये बुद्धिहाळ येथे तलाव आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जनरल नॉलेजसाठी हे सर्व प्रश्न महत्त्वाचे ठरणार आहे. जे विद्यार्थी सोलापूर या ठिकाणी पोलीस भरतीचा फॉर्म भरत असेल त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, कारण की स्थानिक पातळीवरती तुम्हाला हे सर्व प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यासाठी या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर तुमच्यासाठी परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची आणि अचूक ठरत असेल तर SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करायचा प्रयत्न करा. त्यानंतरचा पुढचा 22 नंबरचा प्रश्न आहे की रिकामी जागा नदीवर माढा तालुक्यात उजनी येथे धरण आहे. विद्यार्थी मित्रांनो, उजनी या धरणावरती परीक्षेमध्ये नक्की प्रश्न विचारला जातो. तर रिकामी जागा या नदीवर, कोणत्या नदीवर? भीमा या नदीवर माढा या तालुक्यामध्ये. कुठे? तर भीमा या नदीवर माढा या तालुक्यामध्ये उजनी येथे मोठे धरण आहे. त्यानंतरचा 23 नंबरचा प्रश्न आहे की सोलापूर जिल्ह्यात रिकामी जागा तालुक्यात खरीप ज्वारी जास्त होते. तर आपण बघितले होते की सोलापूर या जिल्ह्यामध्ये प्रमुख पिके कुठली कुठली आहे, तर ज्वारी, बाजरी, गहू, ऊस, कापूस, द्राक्ष आणि बोरे. तर यामध्ये आपल्याला सोलापूर या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये खरीप ज्वारी जास्त प्रमाणात होते, तर यापैकी सर्वच हे उत्तर आहे. म्हणजेच बार्शी, सांगोला, माढे आणि पंढरपूर या सर्व तालुक्यामध्ये खरीप ज्वारी जास्त प्रमाणामध्ये लागवड केली जाते. त्यानंतर 21 नंबरचा प्रश्न आहे की रिकामी जागा येथे ज्वारी चांगल्या प्रतीची आहे. तर कोणत्या ठिकाणी? तर माढे, मोहोळ, करमाळे, बार्शी या सर्वच ठिकाणी ज्वारी चांगल्या प्रतीच्या आहेत. त्यानंतर 25 नंबरचा प्रश्न आहे की सोलापूर या जिल्ह्यामध्ये रिकामी जागा या भागात घोंगड्या तयार केल्या जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे पंढरपूर व सांगोले या ठिकाणी सोलापूर या जिल्ह्यात घोंगड्या तयार केल्या जातात. त्यानंतर 26 नंबरचा प्रश्न आहे की सोलापूर या जिल्ह्यामध्ये रिकामी जागा या तालुक्यात केम येथे कुंकू तयार करण्याचा उद्योग आहे. तर कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर सोलापूर या जिल्ह्याच्या करमाळा या तालुक्यामध्ये केम येथे कुंकू तयार करण्याचा कारखाना आहे. त्यानंतरचा 27 नंबरचा प्रश्न आहे की सोलापूर येथे रिकामी जागा प्रसिद्ध आहे. तर या ठिकाणी आपल्याला ऑप्शन्स दिले आहेत चादरी, घोंगड्या, सतरंजा आणि अपर्णे. तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की सोलापूरच्या चादरी या जगभरामध्ये प्रसिद्ध आहे. या प्रश्नाचे उत्तर आहे चादरी. त्यानंतर 28 नंबरचा प्रश्न आहे की सोलापूर या जिल्ह्यामध्ये रिकामी जागा येथे सुती कापडांवर रंगकाम करण्याचा व्यवसाय मोठ्या प्रमाणावर चालतो. तर सोलापूर या जिल्ह्याच्या पंढरपूर येथे सुती कापडांवर रंगकाम करण्याचाही व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालतो. त्यानंतर पुढचा 29 नंबरचा प्रश्न आहे की सोलापूर या जिल्ह्यातून रिकामी जागा हा लोहमार्ग गेला आहे. तर सोलापूर या जिल्ह्यामधून यापैकी सर्वच लोहमार्ग गेलेले आहे या ऑप्शन्सपैकी, म्हणजेच मुंबई चेन्नई लोहमार्ग, त्यानंतर सोलापूर विजापूर लोहमार्ग, त्यानंतर मिरज व लातूर लोहमार्ग, ही सर्व लोहमार्ग सोलापूर या जिल्ह्यातून गेलेली आहे.
त्यानंतरचा पुढचा 30 नंबरचा प्रश्न आहे की रिकाम जागा येथे भुईकोट किल्ला आहे. या ठिकाणी आपल्याला तालुके पण दिलेले आहे, बार्शी आणि पंढरपूर. तर आपल्याला या प्रश्नाचे उत्तर आहे सोलापूर या ठिकाणी भुईकोट किल्ला आहे. त्यानंतर 31 नंबरचा प्रश्न आहे की रिकाम जागा येथील हुतात्मा बाग, गांधी राष्ट्रीय उद्यान, मोतीबाग तळे ही ठिकाणे पाहण्यासारखी आहेत. कुठे? तर सोलापूर येथील हुतात्मा बाग, गांधी राष्ट्रीय उद्यान, मोतीबाग तळे ही ठिकाणे पाहण्यासारखी आहेत. आपल्याला पर्यटन स्थळांपैकी विचारू शकतात. त्यानंतर 32 नंबरचा प्रश्न आहे की रिकाम जागा येथे चंद्रभागा नदीच्या काठ्यावरील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र कोणते आहे? तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की महाराष्ट्राचे पंढरपूर हे सोलापूर या ठिकाणी चंद्रभागा नदीच्या काठावर असलेले प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. त्यानंतरचा पुढचा 33 नंबरचा प्रश्न आहे की रिकामी जागा येथील श्री विठ्ठल मंदिर प्रसिद्ध असून आषाढ व कार्तिकी महिन्यात मोठी यात्रा असते. तर पंढरपूर या ठिकाणी श्री विठ्ठल मंदिर प्रसिद्ध असून आषाढ व कार्तिक महिन्यात मोठी यात्रा भरत असते. त्यानंतर 34 नंबरचा प्रश्न आहे की पंढरपूर येथील रिकाम जागा नदीच्या पात्रात पुंडलिकाचे मंदिर असून नदीवर अनेक घाट आहेत. तर पंढरपूर येथील रिकाम जागा म्हणजेच पंढरपूर येथील भीमा नदीच्या पात्रात पुंडलिकांचे मंदिर असून नदीवर अनेक घाट आहेत. त्यानंतर 35 नंबरचा प्रश्न आहे की रिकाम जागा येथे अनेक थोर संतांची मंदिरे, धर्मशाळा व मठ आहे. तर पंढरपूर या ठिकाणी थोर संतांची मंदिरे, धर्मशाळा व मठ आहेत. त्यानंतर 36 नंबरचा प्रश्न आहे की रिकाम जागा येथे गैबी साहेबांचा दर्गा आहे. तर मंगळवेढे या ठिकाणी गैबी साहेबांचा दर्गा आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे 37 नंबरचा की रिकाम जागा येथे श्री अक्कलकोट स्वामींचे मंदिर आहे. तर कुठे आहे? तर ते सोलापूर या जिल्ह्यातील अक्कलकोट या तालुक्यामध्ये श्री अक्कलकोट स्वामींचे मंदिर आहे. त्यानंतर 38 नंबरचा प्रश्न आहे की रिकाम जागा येथील भवानी देवीचे मंदिर प्रसिद्ध असून तेथे भुईकोट किल्ला आहे. तर कुठे आहे? तर ते सोलापूर या जिल्ह्यातील करमाळा या तालुक्यातील भवानी देवीचे मंदिर असून प्रसिद्ध भुईकोट किल्ला देखील प्रसिद्ध आहे. त्यानंतर 39 नंबरचा प्रश्न आहे की रिकाम जागा येथे दर आठवड्यास खिलारी जनावरांचा बाजार भरत असतो. तर सांगोले या ठिकाणी दर आठवड्यास खिलारी जनावरांचा बाजार भरत असतो. त्यानंतर 40 नंबरचा प्रश्न आहे की रिकाम जागा हे भीमा व सीना नद्यांच्या संगमावरील गाव येथे संगमेश्वर मंदिर असून पौष महिन्यात या ठिकाणी यात्रा भरत असते. लक्षात ठेवायचं आहे की पंढरपूर या ठिकाणी श्री विठ्ठल मंदिर प्रसिद्ध असून आषाढ व कार्तिक महिन्यात मोठी यात्रा भरत असते आणि माळशिरस या ठिकाणी भीमा व सीना नद्यांच्या संगमावरील गाव हे संगमेश्वर मंदिर असून पौष महिन्यात यात्रा भरत असते.
त्यानंतर 41 नंबरचा प्रश्न आहे की रिकाम जागा हे ठिकाण मिरचीची बाजारपेठ आहे, तर मोडलिंब या ठिकाणी मिरचीची बाजारपेठ आहे. त्यानंतर 42 नंबरचा प्रश्न आहे की रिकाम जागा येथील प्राचीन शिवमंदिर आहे, तर वरकुटे या ठिकाणी प्राचीन शिवमंदिर आहे. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे 43 नंबरचा, रिकाम जागा येथे जैन मंदिर प्रसिद्ध आहे, तर सोलापूर या जिल्ह्यातील दहिगाव या ठिकाणी जैन मंदिर प्रसिद्ध आहे. त्यानंतर 44 नंबरचा प्रश्न आहे की रिकाम जागा हे श्रीधर स्वामींचे गाव आहे. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, यावरती तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतात, कारण श्रीधर स्वामी नाझरेकर हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध संत होते. ते देशस्थ यजुर्वेदी ब्राह्मण कुटुंबातले होते आणि त्यांचा जन्म हा सोलापूर जिल्ह्यातील नाझरे या गावामध्ये झालेला आहे. श्रीधर स्वामी हे भागवत धर्माचे प्रमुख आणि शिवलीलामृताचे लेखक आहे आणि श्रीधर स्वामी नाझरेकर यांनी भागवत धर्माला मोठे योगदान दिले आणि त्यांच्या कार्यामुळे ते आजही महाराष्ट्रात आदराने ओळखले जाते. तर ज्या व्यक्तीला महाराष्ट्रामध्ये एवढे ओळखले जाते त्यांच्यावर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात की श्रीधर स्वामी नाझरेकर यांचे मूळ गाव कोणते आहे, तर ते आहे नाझरे हे गाव आणि ते कोठे आहे, तर ते सोलापूर या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर 45 नंबरचा प्रश्न आहे की रिकाम जागा हे सोलापूर जिल्ह्यातील रेल्वे जंक्शन असून वाहतुकीचे केंद्र आहे, तर ते कुठे आहे, तर कुर्डुवाडी या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील रेल्वे जंक्शन असून. 46 नंबरचा प्रश्न आहे की रिकाम जागा हे सोलापूर जिल्ह्यातील रेल्वे जंक्शन आहे, तर ते कुठे आहे, तर होटगी या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील रेल्वे जंक्शन आहे. वरचा जो प्रश्न आहे तो बघा तुम्ही काय आहे, तर रिकाम जागा हे सोलापूर जिल्ह्यातील रेल्वे जंक्शन असून वाहतुकीचे केंद्र विचारलेले आहे, तर ते कुर्डुवाडी या ठिकाणी आहे आणि रेल्वे जंक्शन हे होटगी या ठिकाणी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, 47 नंबरचा प्रश्न आहे की जो परीक्षेमध्ये हमखास विचारला जातो, विडी कामगारांचे शहर, तर सोलापूर या शहराला विडी कामगारांचे शहर असे म्हटले जाते. त्यानंतर 48 नंबरचा प्रश्न आहे की रिकाम जागा या धरणाच्या परिसरात रोहित म्हणजेच फ्लेमिंग पक्षी मोठ्या प्रमाणात आढळतात, तर ते उजनी धरणाच्या परिसरात रोहित फ्लेमिंग पक्षी मोठ्या प्रमाणात आढळतात. आणि तुम्ही बघू शकता की हा प्रश्न लातूर लिपीला विचारलेला आहे. त्यानंतर 49वा प्रश्न आहे की महाराष्ट्र राज्याच्या एकूण क्षेत्रफळापैकी सुमारे रिकाम जागा टक्के क्षेत्रफळ हे सोलापूर जिल्ह्याने व्यापले आहे, तर महाराष्ट्र राज्याच्या एकूण क्षेत्रफळापैकी सुमारे 5% क्षेत्र हे सोलापूर जिल्ह्याने व्यापलेले आहे, असा देखील तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. आणि सोलापूर जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती आहे, तर या प्रश्नाचे उत्तर आपण अगोदरच बघितले आहे डिटेल्समध्ये की 14,895 चौरस किलोमीटर हे सोलापूर जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे आणि महाराष्ट्र राज्याच्या एकूण क्षेत्रफळापैकी ते किती आहे, तर 5% क्षेत्रफळ हे सोलापूर जिल्ह्याने व्यापलेले आहे. त्यानंतर या व्हिडिओतील शेवटचा प्रश्न आहे की इंग्रज व मराठे यांच्यातील शेवटची लढाई रिकाम जागामध्ये आष्टी येथे झाली. तर इंग्रज व मराठे यांच्यातील शेवटची लढाई ही 1818मध्ये कुठे तर आष्टी या ठिकाणी झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी सर्व महत्त्वाचे प्रश्न बघितलेले आहे सोलापूर या जिल्ह्याचे. सुरुवातीला आपण सोलापूर या जिल्ह्याची माहिती घेतली आहे आणि त्यावरती 50 प्रश्न सोडवलेले आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटत आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. त्यानंतर तुम्हाला अजून कुठल्या टॉपिक्सवरती व्हिडिओ पाहिजे आहे ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये कळवू शकता. SD publication या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करण्याचा प्रयत्न करा. Thank you. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.